संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ bibi येथे कडकडीत बंद. याबाबत सविस्तर वृत्त असं की, बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या प्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील lonar तालुका अंतर्गत येणाऱ्या मौजे bibi येथे समस्त सकल maratha समाजाच्या वतीनं दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी bibi पोलीस स्टेशनला निवेदन देऊन दिनांक 29 डिसेंबर 2024ला बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं आज 29 डिसेंबर 2024 रोजी अत्यावश्यक सेवा सोडून सर्व खाजगी दुकाने, प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली आहे. यावेळी सकल maratha समाजाच्या वतीने स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला हार अर्पण व दीप प्रज्वलित करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी अमर रहे, अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी अमोल पालकर, संतोष बनकर, अमोल बनकर, केशव डहाळके, शिवप्रसाद बनकर, आकाश बनकर, शिवाजी बुरकुल, अनिल मुळे, महादेव डुकरे, प्रदीप बनकर, गणेश तनपुरे, स्वप्नील बनकर, ऋषी दंदाले, रमेश खंडागळे, भागवत आटोळे, रामप्रसाद जाधव, लक्ष्मण नरवाडे, योगेश डुकरे, शाहीर चव्हाणसह समस्त maratha बांधव हजर होते. यावेळी कडकडीत बंद असल्याने bibi पोलीस यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.